हा, आमच्या आधी तिकडे अर्ध्यात.
बरोबर.
आणि माझा फॅन पक्का पास असो आवाज येतो मला काय तो दरवाजा ठोका
त्याला माहित झाला का या आतमध्ये काय या चालू झाला आता आपण गावात.
कर्जत तालुक्यातील पाथरज ग्रामपंचायत हद्दीतील लोभेवाडी गावात पहाटे घरफोडीचा प्रयत्न झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेने ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरामध्ये वाढत्या पोलीस बंदोबस्तामुळे आता चोरट्यांचे लक्ष ग्रामीण भागाकडे वळले असल्याचे चित्र या निमित्ताने समोर आले. दुर्गम आणि शांत गावात रात्रीच्या वेळी लोक निर्धास्त झोपलेले असतात. हेच पाहून चोरट्यांनी आता या भागावर डोळा ठेवायला सुरुवात केली आहे. आज रविवार 26 ऑक्टोबरच्या पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास लोभेवाडीतील बंधू लोभी यांच्या घराच्या मागील दरवाजातून एका अज्ञात चोरट्याने आत घुसण्याचा प्रयत्न केला. दरवाजाची कडी एक्सो ब्लेडने कापत असताना घरातील गणेश लोभी यांना आवाज आला. त्यांनी तत्काळ आरडाओरड केलं. त्यामुळे घरातील इतर सदस्य जागे झाले. आरडाओरड्याने घाबरलेल्या चोरट्याने आपल्याकडे असलेली साधने, पक्कड, एक्सॉ ब्लेड, चाकू आणि लोखंडी तार जागेवरच टाकून पलायन केले. सुदैवाने कोणतीही हानी झाली नाही आणि मोठा अनर्थ देखील टळला. जर गणेश लोभी यांना वेळेत जाग आली नसती तर संपूर्ण घर लुटले गेले असते, असा स्थानिकांनी अंदाज व्यक्त केला आहे. या घटनेनंतर गावकऱ्यांमध्ये भीती आणि संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान लोभी यांनी घडलेल्या प्रकाराबाबत कर्जत पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या कशेळे पोलीस ठाण्यात धाव घेत माहिती दिली आहे. कर्जत व कशेळे पोलीस ठाण्याच्या हद्दीत अलीकडे अशा घटनांची संख्या वाढत असल्याने ग्रामीण भागात सतर्कता वाढवण्याची गरज भासू लागली आहे. शहरातील पोलिसांचा दबाव वाढल्याने चोर आता ग्रामीण भागात सक्रिय होत आहेत. नागरिकांनी रात्रीच्या वेळी सावध राहावे आणि कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे, असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे.